राजांचा सहा महिन्याचा प्रवास. राजे राजगडाच्या पायथ्यावर आले. राजगडाच्या पायथ्यावर त्यांना वाटलं आता आऊसाहेब आपल्याला किती कौतुक करतील, करतील किती कोड कौतुक करतील आपलं आपलं. परंतु फिरंगोजी नरसाळे पायथ्यालाच भेटले. त्यांच्या डोक्यावरचं मुंडासं केव्हाच गळून पडलं होतं. चेहऱ्यावरती चिंता होती. फिरंगोजी नरसाळ्यांच्या डोळ्यामधून टिप गळत होती आणि फिरंगोजी नरसाळे राजांकडे पाहून रडू लागले. राजाने त्यांना विचारलं, फिरंगोजी काका, फिरंगोजी काका काय झाले? काय झाले? का रडता आहात? का रडता आहात? अहो आम्ही सुरत काबीज करून आलो, जिंकून घेऊन आलो घेऊन आलो. पहा ना, पहा ना, पहा किती हजारोची फौज घेऊन आलो आहोत आम्ही. आम्ही सुरत आपल्या स्वराज्यात आणली फिरंगोजी काका, आणि तुम्ही का रडता आहात? खरं तर अशा वक्ताला तुम्ही आमच्या स्वागतासाठी नगारखाने आणायला पाहिजे होते, ढोल ताशे वाजवायला पाहिजे होते, तुताऱ्यांचा शंखनाद करायला हवा होता. काका का रडताय? फिरंगोजी काका म्हणाले राजांना, राजा राजा राजा, आपलं थोरलं महाराज काळ झालं हो, थोरलं महाराज काळ झालं, काळ झालं, काळ झालं, काळ झालं म्हणजे संपले. संपले. राजा शहाजी राजे राजे शिवाजी राजांना सोडून गेले, आऊसाहेबांना सोडून गेले, स्वराज्याला सोडून गेले. काय काय फिरंगोजी काका कैसे कैसे हे कैसे झाले, कैसे झाले? कुणी घात केला, घात केला? राजा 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 घात नाही हो, राजा घात नाही केला, नाही केला. उदयगिरीमध्ये तिथे तिथे घोडदौड करत असताना, कर्नाटकात असताना असताना घोड्याचा पाय जंगलातल्या वेडीला अडखळून पडला आणि राजा खाली धरणी मातेवर कोसळले. तसेच त्यांचे मस्तक दगडावरती आदळले आणि राजे आणि राजे राजा आपलं थोरलं राजा कायमच आपल्याला सोडून गेलं. सोडून गेलं. आबासाहेब, आबासाहेब आपण आबा सोडून नाही जाऊ शकत. नाही आबासाहेब, नाही. पाळेगारांचा बंदोबस्त होता. भिवागावच्या जवळ असलेला होदगिरी गावी गावी मुक्काम असताना शिकार करताना शहाजी राजे कायमचे संपले संपले.
सोनोपंत मोरोपंत मोरोपंतांना विचारलं विचारलं मोरोपंत, आऊसाहेब कुठे आहेत? आमचे आऊसाहेब कुठे आहेत? कुठे आहेत? मोरोपंतांनी इशारा केला वरती गडावर गडावर. राजे बेधाव वागत होते, बेफान वागत होते, धावत होते. चौकशी केली, सोनोपंत डबीर आत सापडले. पंतांना विचारलं, पंत आऊसाहेब कुठे आहेत? कुठे आहेत? आऊसाहेब कुठे आहेत? कुठे आहेत? सोनोपंतांना दाखिलं, राजा राजा पलीकडच्या खोलीत स्वतःला कोंडून घेतलंय, काही प्रहर झालं झालं. राजा आऊसाहेब आपल्याला सगळ्याला सोडून सती चालल्यात. राजा तुम्हीच त्यांना वाचू शकता, राजा जावे जावे. राजे धावत दारात गेले. कडी ठोकवली ठोकवली. राजाने कडी ठोकवली आणि बाहेरून आवाज दिला राजाने, हो साहेब साहेब हो साहेब दार उघडा उघडा. हो साहेब पारा तुमच्या लेकरू आले आले. हो साहेब दार उघडा उघडा. हो साहेब तुम्हाला माझी शपथ आहे. हो साहेब दार उघडा, हो साहेब दार उघडा, हो साहेब दार उघडा. दरवाजा वाजवत होते राजे. राजे आऊसाहेब दार उघडत नव्हत्या. राजे म्हणाले, आऊसाहेब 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 दार उघडा नाही तर इथेच आमच्या डोक्या आपटून आपटून उमऱ्यावरती आमचा जीव देऊ. आऊसाहेब दार उघडा ना. आऊसाहेबांनी दरवाजा उघडला. कपाळी लाल कुंकवाचा मळवट भरलेला भरलेला, हातामध्ये हिरवा चुडा भरलेला, दोन्ही दोन्ही अंगामध्ये मध्ये अलंकार अलंकार, लाल रंगावर रंगावर लाल रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आऊसाहेबांनी आऊसाहेबांनी लुगडी परिधान केलेली केलेली आणि आऊसाहेब सती चाललेल्या पाहिले राजांनी. राजांचे पाय गळून गेले. राजे सरळ आऊसाहेबांच्या पायावरती कोसळले. आऊसाहेब आऊसाहेब आऊसाहेबांना या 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 पोशाखात आणि या अवस्थेत पाहिल्याबरोबर राजे आऊसाहेबांना म्हणाले, राजे पहिल्यांदा पाहिल्याबरोबर तर थक्कच झाले. झाले काय बोलावे आणि कैसे बोलावे त्यांनाही कळेना. राजे म्हणाले म्हणाले नाही आऊसाहेब, नाही आऊसाहेब, नाही आऊसाहेब, आऊसाहेब तुम्ही नाही आम्हाला सोडून जाऊ शकत जाऊ शकत आऊसाहेब, आम्ही नाही जाऊन देऊ शकत तुम्हाला तुम्हाला. आऊसाहेब आऊसाहेब आमच्या डोक्यावरचे बाप नावाचे छत्र तर आम्हाला न सांगताच आमच्या माघारी निघून गेले आऊसाहेब. आऊसाहेब आऊसाहेब आम्ही स्वराज्याची काळजी वाहण्यासाठी गेलो आणि आमची काळजी वाहणारा बापच आम्हाला न सांगता सोडून निघून गेला आऊसाहेब. आऊसाहेब आऊसाहेब, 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 निदान आईची तरी छत्र आम्हाला सोडून न जावे न जावे. आऊसाहेब, नका ना जाऊ आम्हाला सोडून. आऊसाहेब, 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 आम्ही तुमच्या पाया पडतो पडतो. आऊसाहेब, आम्हीच पदर पसरतो तुमच्या पुढे. आऊसाहेब, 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 आम्ही तुमच्या पुढे पदर पसरतो. आमच्याच पदरात तुमचं आयुष्य टाका. आऊसाहेब, आमच्याच पदरात तुमचं आयुष्य टाका टाका. आम्हा जर जर आम्हा सोडून जर आपला सती जायचे होते होते तर सांगा ना आऊसाहेब, ना आऊसाहेब, हे स्वराज्याचे स्वप्न तरी आम्हाला तुम्ही का दाखवलेत आऊसाहेब, का दाखवले दाखवले? आऊसाहेब, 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 अहो उद्या जर आम्ही यदा कदाचित राजा झालो झालो तर आमच्या कोण कौतुक पाहायला निदान आई तरी राहायला हवी. आऊसाहेब, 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 आम्ही तुम्हाला शब्द देतो देतो तुम्ही बालपणी नव्हे, आम्ही जन्माला येण्याच्या अगोदर जे स्वप्न पाहिले आऊसाहेब, याची देहा आणि याचे डोळा आऊसाहेब, आम्ही ते स्वप्न पूर्ण केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आऊसाहेब, आऊसाहेब, आम्हाला सोडून नका ना जाऊ. आऊसाहेब, आऊसाहेब, नका ना जाऊ, नका ना जाऊ. शिवा, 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 सती तर आम्हाला जावेच लागणार ना पोरा, ना पोरा. आपली रीत आहे, रीत आहे, आपली प्रथा आहे, प्रथा आहे. नाही गेले तर काही वाटा मोडल्या जातील, काही संस्कृतीला बाधा येईल, बाधा येईल. निदान आमच्या सारख्याला तरी संस्कृती मोडून चालणार नाही राजे, नाही राजे. राजे, राजे, आमच्या चांगल्या कार्यात तुम्ही आडवे येऊ नका. राजे, सरका बाजूला, बाजूला. नाही आऊसाहेब, नाही आऊसाहेब, आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही, देणार नाही. आऊसाहेब, महाभारतामध्ये महाभारतामध्ये पंडू राजा गेल्यानंतर सांगा ना, कुंती माता तरी कुठे गेले होत्या सती? सती लेकरांची काळजी वाहण्यासाठी आऊसाहेब मागे थांबल्याच ना त्या. आऊसाहेब, तुम्ही मागे थांबावे थांबावे. आऊसाहेब, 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 नका राहू जाऊ. आऊसाहेब, नका जाऊ, आम्हाला सोडून नका जाऊ, आम्हाला सोडून नका जाऊ आऊसाहेब. या स्वराज्यातला, या जगातला, या भारतवर्षातला, या इतिहासातला हा पहिला राजा आहे ज्या राजानं राजानं सती चाललेल्या आईला आईला यमराजाच्या हातातून माघारी खेचून आणलं. आऊसाहेब सती जायच्या थांबल्या. राजांचा राज्याभिषेक अभिषेक.